लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जयंतने जान्हवीच्या फोटोला हार घातलेला असतो. लक्ष्मी जेव्हा तो हार बघते तर जोरजोरात ओरडते की हा हार कुणी घातलेला आहे. जयंत येतो आणि लक्ष्मीला म्हणतो की आई, आता आपल्याला हे ॲक्सेप्ट करायला लागेल की जान्हवी आपल्याला सोडून गेलेली आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता लक्ष्मीच्या तळपायाच्या आग मस्तकाला जाते आहे. ती जयंतचं थोबाड फोडते आणि धावत पळत मागच्या अंगणातल्या परसबागेमध्ये जाऊन ती पाण्याने भरलेली बादली स्वतःच्या डोक्यावरून ओतून घेत आहे आणि जोरजोरात ओरडते आहे की जानवू, तू आम्हाला सोडून अशी कशी काय गेलेली आहेस? मला खात्रीच आहे की तू आम्हाला पुन्हा भेटायला नक्की येणार आहे. हे सगळं पाहून लक्ष्मी आणि विना निवास आणि विनासुद्धा रडू लागलेले आपल्याला पाहायला मिळतो आणि जयंतची अवस्था तर फार वाईट झालेली असते. जयंत आता स्वतःच्याच घरामध्ये बेडरूममध्ये पोहोचलेला असतो. त्याला जिकडे तिकडे जान्हवीच दिसत असते. तो आता जान्हवीच्या कपाटातल्या साड्या घेतोय. हातामध्ये साडी घेऊन तो जोरजोरात रडू लागत आहे. त्याला जान्हवीची प्रचंड आठवण येत असते. त्यानंतर आता जयंत स्वतःचा जीव संपवण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. त्याने आपल्या हाताची नस कापून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर जयंत आता ओरडत असतो की जानू, माझं चुकलेलं आहे, तू परत ये, मी तुझ्याशिवाय अपुरा आहे. परंतु आता जयंतची मदत करायला जान्हवी तिथे कधीच येणार नसते.